प्रश्न काय? पुकारला पुकारला. माननीय सभापती महोदय, आता आता डिस्टर्ब नका करू, थांबून जाऊ दोन मिनिटं. एम डी हे जे मॅगड्रीन जे आणि सिंथेटिक ड्रग्सच्या ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये त्या तस्करांचा संख्या वाढलेल्या, मोठ्या प्रमाणात केसेस वाढलेल्या आहे.
सभागृहात शांतता ठेवा जरा.
आज आपण नुसतं युवकांमध्ये नाही तर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या एम डीचं प्रमाण वाढलेलं आहे.
मनीषाताई, शांतता ठेवा.
याच्या प्र मोठ्या प्रमाणात याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते. शाळा कॉलेजेस हे मोठे सेंटर याचे झालेले आहेत या तस्करीचे. नुसतं मोठे मोठे शहरं नाही, मुंबई, पुणा, नवी मुंबई किंवा नाशिकसारखे मोठे मोठे शहरं नाही, नागपूरसारखे मोठे शहरं नाही, तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धेसारखे छोटे छोटे शहरं, ग्रामीण भागातील जे छोटे छोटे शहर आहेत ग्रामीण भागामध्ये सुद्धा या प्रकारचा एम डी तस्करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
प्रश्न विचारा.
यामध्ये यांना कुठेतरी यांच्यावर बंधन आणणे गरजेचं आहे, कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कारवाई कुठेतरी वाढवण्याचा हे आहे, जे आतापर्यंत जे कारवाई झालं त्याची संख्या आपली देशात दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र येतं आणि निश्चितच पोलीस विभागाने, गृह विभागाने याच्यावर कडक कारवाई केल्या म्हणूनच ही संख्या आपण दुसऱ्या क्रमांकापर्यंत येऊ शकलो. पण माझं या माध्यमातून जे ज्या लोकांना अटक होतं त्या त्या लोकांना वर्षभराच्या आत बेल भेटून जातं, ते बाहेर फिरतात आणि परत दुसरीकडे दुसऱ्या गावांमध्ये जाऊन दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन परत हे तस्करीचं काम करतात. यांच्यावर कडक कारवाई केल्या गेली पाहिजे. आज जे हुक्का पार्लर जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या एम डींची तस्करी होतात. मोठे मोठे गँग्स या मोठे छोटे गँग्स या हुक्का पार्लरच्या माध्यमातून ऑपरेट करतात. अल्पवयीन मुलं असतील, मुली असतील, यांना याची लत लावतात, याच्या सवय लावतात आणि त्या माध्यमातून अल्पवयीन मुलांकडनं मोठे मोठे गुन्हे केले जातात. नागपूरमध्ये नुकतंच ला पंधरा ते सतरा वर्षाच्या मुलांनी मर्डर केलेले आहेत आणि हे सगळे एम डीचं प्रशासन करू हे घेऊन एम डी घेऊनच यांनी हे सगळे मर्डर केलेलं आहे. माझा या माध्यमातून स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. या ज्या ड्रग माफियांवरती मकोका सारख्या संघटित गुन्हेगारांसाठी जे कारवाई केल्या जातात, मकोका सारखे गुन्हे आणि कठोर कारवाई करणार काय? ड्रग तस्करी रोखण्याकरता प्रत्येक जिल्हा स्तरा स्तरावर म्हणजे एस पी लेवलवर एक स्पेशल टास्क फोर्स, एक इन्स्पेक्टर लेवलच्या अधिकाऱ्याच्या अंतर्गत एक स्पेशल टास्क फोर्स जर आपण नेमली तर निश्चितच यामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई ही आपण करणार काय? कोणत्याही एम डी प्रकरणात दोषी होऊन कठोर होईपर्यंत फास्ट ट्रॅक न्यायालय. आता या ज्या केसेस आहे याही नॉर्मल भले याचे कोर्ट्स वेगळे आहेत पण ते फार धीम्या गतीने स्लो प्रोसेसने ते सगळे केसेस चालतात, तारखेवर तारखे त्यात मिळत जातात, या लोकांना या तस्करांना बेल मिळते आणि ते परत हे तस्करी करणं सुरू करतात. आणि म्हणून एक हे सगळे जे केसेस आहे हे फास्ट ट्रॅकवरती आता केले गेले पाहिजे, हे आपण करणार काय? यामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या घरचे युवक याच्यात हे झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र किंवा पुनर्वसन योजना त्यांची राबवली जाणार काय? आणि एन डी पी एस कायदा कलम सत्तावीस ए अंतर्गत पोलिसांना कठोर कारवाईचे अधिकार देतील का? या सगळ्या लोकांवर आपण या कायद्याअंतर्गत कारवाई करणार काय?
मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. या सभागृहामध्ये अनेक वेळा या संदर्भात काही चर्चा झालेल्या आहेत आणि सभागृहाचा जो सेन्स आहे त्या अनुषंगाने राज्य सरकारने कारवाई केली आहे. पहिल्यांदा तर त्यांनी जो प्रश्न विचारला की एन डी पी एसच्या अंतर्गत या लोकांवर आपण कारवाई करतो, मग ते बेल घेतात आणि पुन्हा कारवाई करतात आणि म्हणून यांच्यावर मकोका लावता येईल का, तर आपण तो निर्णय आता घेतलेला आहे. आपल्या कायद्यामध्ये बदल करून आपण यांना संघटित गुन्हेगारीखाली मकोकाखाली अटक करता येईल या प्रकारचं अमेंडमेंट याच अधिवेशनात आणतो आहोत. या अधिवेशनामध्ये आपण ते अमेंडमेंट करून निश्चितपणे यांना त्या अंतर्गत आपण कारवाई करू. दुसरा प्रश्न जो सन्माननीय सदस्यांनी विचारला, तर मागच्या अधिवेशनामध्ये मी टास्क फोर्सची घोषणा केली होती. मला सांगताना याचं समाधान आहे की हा टास्क फोर्स पूर्णपणे कार्यान्वित झालेला आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे एन डी पी एसच्या संदर्भातलं युनिट हे फक्त काही ठिकाणी जिल्हा स्तरावर होतं, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा वरच्या स्तरावर होतं, पण आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये स्वतंत्रपणे एन डी पी एसचं युनिट आपण तयार केलेलं आहे. त्याला अधिकारी आणि अंमलदार हे दिलेले आहेत आणि त्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. जिल्हा स्तरावर देखील कोऑर्डिनेशन कमिटी आपण सुरू केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केली आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने देखील पूर्वीच्या काळात याचं ज्युरिस्डिक्शनचा प्रॉब्लेम यायचा, एका जिल्ह्यामध्ये किंवा एका राज्यात अशा प्रकारचा गुन्हा करून दुसऱ्या राज्यामध्ये ते चालले जायचे, तर आता सगळ्या राज्यांची कोऑर्डिनेशन कमिटी तयार झालेली आहे. सगळी राज्य इंटेलिजन्स शेअरिंग करतायत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात ही कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण एक त्यामुळे टास्क फोर्सचा मुद्दा देखील आता निकाली निघालेला आहे. आपण मुद्दा मांडला फास्ट ट्रॅक कोर्टाचा, तर जरूर या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाला विनंती करण्यात येईल. पण मला हे सांगितलं पाहिजे की आत्ता आपल्या महिलांवरच्या गुन्ह्याचे देखील जे फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत या संदर्भात त्यातले अनेक कोर्ट रिटायर झाल्यानंतर अजून ती भरण्याची कारवाई झाली नाही, म्हणून मी परवा स्वतः माननीय चीफ जस्टिस साहेबांना सांगितलं, कारण ती कारवाई कोर्टाला हायकोर्ट करते.
दुपारी
त्यांनी मला
प्रश्नोत्तराचा तास ह्या प्रश्नाचं उत्तर होईपर्यंत वाढवण्यात येत आहे.
नाही त्या त्यामुळे या ठिकाणी आपण आता त्यांना जशी ती विनंती केली आहे तशी ही पण विनंती त्यांना आपण करू की किमान काही एका लेवलच्या वरच्या ज्या केसेस आहेत त्या केसेस करता तरी त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट आपल्याला माननीय उच्च न्यायालयाने दिलं पाहिजे. आणि व्यसनमुक्ती केंद्राच्या संदर्भात आपण जो मुद्दा मांडलेला आहे तो महत्त्वाचा आहे. आज आपल्याकडे क्वालिटी व्यसनमुक्ती केंद्र म्हणजे जे आहे ते वाईट आहे तसं नाही आहे, पण संख्या कमी आहे. त्यामुळे ज्या क्वांटिटी आणि क्वालिटीची व्यसनमुक्ती केंद्र असली पाहिजेत ती आपल्याकडे नाहीत. त्यामुळे त्या संदर्भात निश्चितपणे एक धोरण तयार करून अशा प्रकारची योग्य ट्रीटमेंट देणारी आपली केंद्र कशी तयार करता येतील याचा प्रयत्न केला जाईल.